अतिवृष्टीनं आणि पुरानं घर, शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. तसंच विद्यार्थ्यांची वह्या, पुस्तकं अशी शालेय साहित्यही पुराच्या पाण्यात वाहून गेलंय. Snehal tambe या 12वी शिकणाऱ्या मुलीचं पुराच्या पाण्यात सर्व साहित्य वाहून गेलंय. तर उद्या 12वी बोर्ड परीक्षेचा फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे शासनानं फॉर्म भरण्यास मुदतवाढ द्यावी आणि वह्या पुस्तकांसाठी मदत करावी अशी मागणी तिनं केलेली आहे.
आता आपण पुन्हा एका शेतकऱ्या घरी आलो आहोत. पहिलं पाणी उतरलं म्हणून सगळं साफ करून टाकलं, तवर आता दुसरं पाणी परत चढायला लागलंय. Ishwar tambe म्हणून कुटुंब आहे. मला सांगा काय परिस्थिती आहे?
लय लय अवघड परिस्थिती, जनावर वैरण नाही, काय नाही, पाण्याचं अखंडच हे होते, सामान भिजलेलं आहे.
काल पाणी, पहिलं पाणी आलतं,
पहिलं पाणी आलं तर एकदा सामान हे केलं, हे सगळं भिताड पडलं, पाठीमागं हे होतं, खायला अन्न नाही, हे होतं, सगळं वाहून गेलेलं.
बर,
तिथे पुस्तकं भिजलेत, फॉर्म भरायचा बाकी आहे.
कसला फॉर्म भरायचा आहे तुला?
12वीचा बोर्ड पेपरचे फॉर्म बाकी आहेत. त्या दिवशी एका फोटोसाठी माघारी आले. आता जायचं तर आठवडा झालं, 30 तारीख शेवटची, त्यासाठीच तयार होऊन चाललं होतं. तर अजून पाणी चढतंय, घरातलं सामान काढायचं, ठेवायचं, एवढी बिकट परिस्थिती आहे ना की बाबा ह्या गोष्टी त्या गोष्टी, काय गोष्टी समजतात नाही समजत, कुठेतरी जायचं वगैरे, त्यामुळे वाईट वाटतं. बाकी गोष्टीचं नाही, पण ते पुस्तकं वगैरे भिजलेत, कारण की पटकन घेता येत नाहीत. आता हे जे सगळं होतं आपलं, जिथून उत्पन्न यायचं ते पण गेलं पाण्यात, काय करणार आहे?
काय नाव तुझं?
Snehal tambe.
कुठल्या शाळेत आहेस तू?
आता इथे Bawshi vidyalaya Paranda जायचं तर पूल किती दिवस झालं बंद आहे, कसं जाणार आहे? इथून फिरून नेरले आवाटी असं करून जायला लागतंय.
मग तिथं जाऊन फॉर्म भरायचा.
तिथे जाऊन Paranda ला फॉर्म भरायचा, डबल ट्रिपल म्हणजे डिस्टन्स एवढं पडतंय ना की काय सांगणार आहे. तर ते एवढं ना, जे काही गोष्टी होत्या ज्या खूप किमती होत्या त्या सगळ्या अशा पावसात स्वतःला वाचवणार की त्यांना कोंबड्या वगैरे, आमची पिलं एवढी मोठी वाया गेली, ती हाताने काढून ती गेली.
किती पिल्लं गेली?
आणि पिलं 20 पिलं होती, नवीन काढली होती, ते सगळे वाहून गेली. आम्ही निघणार की ते निघणार?
काय कधीपासून ही
हे आठवडा होऊन गेला, निघा बोलतात, परत माघारी येतो. हे सगळं गॅस वगैरे कसं मांडलंय ते परत तसंच घेऊन निघायचं. रोज ते पोटात दुखते, ते वजन उचलून न्या, घर आणा, कोण येणार आहे? सगळ्यांची तिथे परिस्थिती आहे, खालचं पूर्ण घर पाण्यात आहे, वरी पाणी लागते, काय करणार आम्ही? ते बुक्स बघा,
सगळी दप्तरं भिजून गेलेली आहेत, पुस्तकं भिजून गेलेली आहेत. आता किमान फॉर्म भरायला तरी मुदतवाढ द्यावी आणि आम्हाला ही पुस्तकं वह्या ज्या आमच्या भिजून गेल्या आहेत त्याला जी काहीतरी मदत मिळावी हीच तिची अपेक्षा आहे.
सगळी बॅग वगैरे तिकडे तसंच पडलंय.
कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, Abp majha.